हस्तिनापूरच्या राज्यात त्या काळी राजा शंतनू राज्य करत होते. त्यांचा विवाह झाला होता गंगा देवीशी आणि त्यांना झाला पुत्र देवव्रत, जो पुढे भीष्म म्हणून प्रसिद्ध झाला. भीष्माने आजन्म ब्रह्मचर्याची प्रतिज्ञा घेतली होती. त्या प्रतिज्ञेच्या बदल्यात त्याग झाला होता सिंहासनाच्या वारसाचा आणि इथूनच सुरू झाला कुरुवंशाचा संघर्ष. शंतनूनंतर हस्तिना त्याने विचित्रवीर्य नावाच्या राजाचा विवाह दोन कन्यांशी केला, अंबिका आणि अंबालिका. पण नियतीला काही वेगळंच मंजूर होतं. विचित्रवीर्य अल्पवयातच मरण पावला आणि राज्य पुन्हा वारसाशिवाय राहिलं. मग हस्तिनापूरच्या परंपरेनुसार भीष्माने संत व्यासांना बोलावलं, कारण ते स्वतः शंतनूंचे पुत्र होते, गंगापुत्र भीष्मांचे सावत्र भाऊ. व्यासांनी नियोग पद्धतीने दोन्ही राण्यांना गर्भ प्राप्त करून दिला. असे जन्मले पाच पांडव, धर्म, बल, शौर्य, सौंदर्य आणि ज्ञान यांचे प्रतीक. दुसरीकडे हस्तिनापुरात गांधारीला खूप दुःख झालं, कारण कुंतीला मुलं होत होती पण तिला नाहीत. मग तिने कठोर तपश्चर्या केली. अखेर तिच्या गर्भात एक मांसपिंड निर्माण झाला. व्यासांनी ते 100 भागात विभागून 100 कलशात ठेवले आणि कालांतराने त्यातून जन्मले 100 पुत्र, जे ओळखले गेले कौरव म्हणून. त्यातील सर्वात ज्येष्ठ होता दुर्योधन, ज्याच्या अहंकाराने आणि अधर्माने अखेर महाभारताच्या युद्धाला कारणीभूत ठरलं. आणि अशा प्रकारे एका बाजूला धर्माचे प्रतीक असलेले पांडव आणि दुसऱ्या बाजूला अधर्माचे प्रतिनिधी कौरव, या दोघांच्या जन्माने इतिहासातील सर्वात महान युद्धाचा आरंभ झाला. पांडवांच्या जीवनात होता श्रीकृष्णाचा मार्गदर्शनाचा प्रकाश आणि कौरवांच्या जीवनात होता अहंकाराचा अंधार. आणि जेव्हा या दोन शक्तींचा संघर्ष झाला तेव्हा घडले महाभारत, जे आजही जगाला धर्माचं तत्व शिकवतं.
अंबिकेच्या गर्भातून जन्मला धृतराष्ट्र, जो अंध होता, कारण ती व्यासांना पाहून डोळे मिटली होती. अंबालिकेच्या गर्भातून जन्मला पांडू, जो गौरवर्ण, तेजस्वी आणि बलवान होता. या दोघांमुळे पुढे निर्माण झाले कौरव आणि पांडव वंश. धृतराष्ट्राचा विवाह झाला गांधारीशी, पण पांडूला एक शाप होता.
की तो जर स्त्रीसंग करेल तर त्याचं प्राण जाईल. म्हणून तो वनवासात गेला आणि तिथेच त्याने संन्यासासारखं जीवन स्वीकारलं. कुंतीकडे एक रहस्यमय वरदान होतं. ती ज्या देवतेचं स्मरण करेल त्या देवतेकडून तिला पुत्रप्राप्ती होईल. पांडूच्या अनुमतीने कुंतीने देवतांना आवाहन केलं. प्रथम तिने धर्मदेवतेला पाचारण केलं आणि तिच्या गर्भातून जन्मला युधिष्ठिर, जो धर्मप्रिय आणि न्यायशील होता. नंतर तिने वायुदेवाला स्मरलं आणि त्यातून जन्मला भीम, जो प्रचंड बलवान आणि साहसी होता. त्यानंतर तिने इंद्रदेवाला आवाहन केलं आणि त्यातून जन्मला अर्जुन, जो सर्वश्रेष्ठ धनुर्धर ठरला. मग माद्रीने कुंतीकडून मंत्र शिकून अश्विनी कुमारांना पाचारण केलं आणि तिच्या गर्भातून जन्मले जुळी अपत्यं नकुल आणि सहदेव.